तर मित्रांनो, आपण ज्या बाबीची गेल्या अनेक दिवसापासून, अनेक महिन्यापासून आतुरतेने वाट पाहत आहात, अखेर त्या बाबीसंदर्भात एक अतिशय महत्त्वाचं अपडेट म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून देण्यात आलेलं आहे. आणि ते म्हणजे नेमकं या म्हाडाच्या मुंबईची लॉटरी कधी जाहीर होणार आहे, याची जाहिरात कधी प्रसिद्ध होणार आहे आणि याचा निकाल कधीपर्यंत लागणार आहे, अशा अनेक कमेंट्स आपल्याला वारंवार येत आहेत. आणि म्हणून आज आपण याच मुंबईच्या लॉटरी संदर्भातल्या जाहिराती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही मुंबई म्हाडाची लॉटरी येणार आहे, आपण गेल्या अनेक महिन्या महिन्याभरापासून पाहतो की अमुक अमुक दिवशी येणार आहे, तमुक तमुक दिवशी येणार आहे, बावीस जुलैला येणार आहे, एक ऑगस्टला येणार आहे किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात येणार आहे. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात येणार आहे हे अंतिम अंतिमतः म्हाडाकडून सांगितलं गेलं होतं. आणि आपण पाहिलं की मागचा आठवडा म्हणजे ऑगस्टचा पहिला आठवडासुद्धा ऑलरेडी गेलेला आहे. पण आता मात्र नक्कीच या संदर्भातलं जे काही महत्त्वाचं अपडेट आहे की नेमकं लॉटरी कधी जाहीर होणार आहे, या प्रश्नाचं जर उत्तर पाहायचं असेल एका वाक्यात, तर याचं उत्तर असं आहे की ही जाहिरात आता आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केली जाणार आहे. विविध ठिकाणी घरे आहेत मित्रांनो, त्याच्याशिवाय आतापर्यंत आम्ही जे काही लोकेशन सांगितले त्याच्या व्यतिरिक्त काही लोकेशन याच्यामध्ये ॲड केले जाणार आहेत, नव्याने दाखल के समावेश केले जाणार आहेत आणि शक्य तेवढ्या जास्तीत जास्त घरांची लॉटरी काढण्याचा प्रयत्न करू असं कुठेतरी म्हाडाने सांगितलेलं होतं. म्हणून आता जी काही घरांची संख्या आहे ती आहे दोन हजार तीस, म्हणजे दोन हजार तीस घरांसाठीच आता ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. याच्यामध्ये आपण पाहिले की ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी फार कमी घरे आहेत मित्रांनो, म्हणजे नगण्य घरे आहेत. त्याच्यामुळं ई डब्ल्यू एस उत्पन्न गटावरती कुठेतरी अन्याय होताना दिसून येत आहे किंवा त्यावेळेस त्यांना मात्र या वेळेस जास्त संधी मिळणार नाही आहे. त्यातही अतिशय महत्त्वाची बाब ही आहे की जे काही ई डब्ल्यू एस उत्पन्न गटाची घरे आहेत त्या घरांच्या किमतीसुद्धा बऱ्यापैकी जास्त आहेत. म्हणजे मागील लॉटरीशी जर कंपॅरिझन केलं तर बऱ्यापैकी याच्या किमती तीन तीन चार चार लाखांनी वाढवण्यात आल्याचं कुठेतरी दिसून येत आहे. आणि म्हणून हाही कुठेतरी या ई डब्ल्यू एस उत्पन्न गटावरती अन्याय होताना दिसून येत आहे. त्याशिवाय फक्त एवढं आहे की M I G L I L I G M I G या दोन उत्पन्न गटासाठी जास्त घरे आहेत, बऱ्यापैकी एच आय जी उत्पन्न गटासाठी सुद्धा घरे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पडला असेल मित्रांनो की नेमका याची लॉटरी कधी जाहीर होईल, याचा निकाल कधी जाहीर होईल, कारण मध्ये आचारसंहिता लागणार आहे, निवडणुका आहे, त्याच्यामुळे त्या धामधुमीमध्ये कुठेही लॉटरी मागे राहू शकते का, हाही प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. कारण अनेकदा आपण पाहिले की बऱ्याच वेळेस या लॉटरीला डिले केले जाते, लॉटरीचा निकाल लावला जात नाही आणि त्याच्यामुळे अनेकांचं अनामत रक्कम ही म्हाडाकडे पडून राहते किंवा अडकून पडते. पण यावेळेस मात्र याचा निकाल हा तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जाहीर केला जाईल असं बोललं जाते.
पण आता याच्याही याच्यामध्ये अतिशय महत्त्वाची ही बाब आहे की जरी असं बोललं जात असलं की नक्कीच निकालाच्या संदर्भात आपण कुठलंच अधिकृत भाष्य करू शकत नाही, कारण आता ही सगळी माहिती मी आलेली आहे म्हाडाच्या Mumbai मंडळाकडून देण्यात आलेली आहे पत्रकार परिषदेमध्ये, पण अद्यापही त्याची लिगल नोटीस किंवा लिगल इन्स्ट्रक्शन्स, लिगल सूचना ही कुठल्याही वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेली नाही आहे. किंवा आजच्या वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये, आजच्या वेगवेगळ्या न्यूज चॅनलमध्ये तुम्ही ती बातमी पाहिली असेल, किंबहुना तुम्हाला ती माहिती पडली असेल विविध विविध सोशल समाज समाज माध्यमातून. पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे का? हा म्हाडाने प्रश्न केला आहे त्यांच्या सोशल मीडियावरती. तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे का? Mumbai लॉटरी लवकरच असं कॅम्पेन त्यांनी चालवलेलं आहे. बऱ्यापैकी माहिती देण्याचा प्रयत्न करतायत एफ बीच्या मागे माध्यमातून, इन्स्टाच्या माध्यमातून म्हणा किंवा यूट्यूबच्या माध्यमातून म्हणा. तर आता म्हाडाकडून सुद्धा हे कॅम्पेन चालवले जात आहेत जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचेल. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, याच्यामध्ये जर कोणत्या उत्पन्न गटासाठी किती घरे उपलब्ध आहेत हे जर पाहायचं म्हटलं तर इथे अंदाजित संख्येसुद्धा सांगितलेलं आहे. अंदाजे मित्रांनो या ठिकाणी अत्यल्प उत्पन्न गटासाठी दीडशे घरे उपलब्ध केली जाणार आहेत. त्याच्याशिवाय अल्प उत्पन्न गटासाठी सहाशेपेक्षा जास्त घरे उपलब्ध असतील असं कुठेतरी सांगितलेलं आहे. मध्यम उत्पन्न गटासाठी साडेसातशेपेक्षा जास्त घरे उपलब्ध असतील असंही कुठेतरी सांगितलेलं आहे. अर्थातच मध्यम उत्पन्न गटासाठी ही खूप चांगली बाब आहे, कारण त्यांना जास्तीत जास्त घरे घेण्याची संधी मिळणार आहे. आणि त्यानंतर उच्च उत्पन्न गटासाठी जवळजवळ दोनशेच्या वर घरे असतील असे कुठेतरी बोललं जात आहे. आता ही सगळी माहिती एकंदरीत जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर आपल्याला समजणार आहे की नेमका एक्झॅक्ट किती घरे आहेत, त्यांची किंमत, त्यांचा कार्पेट एरिया, त्यांची लोकॅलिटी, ही सगळी माहिती आपल्याला जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या नंतरच कळणार आहेत. त्याशिवाय ज्या काही म्हाडाच्या इतर अटी आहेत, इतर शर्ती आहेत, जे काही नियम आहेत, डॉक्युमेंटेशन संदर्भात संदर्भात नियम असतील, इन्कम संदर्भात नियम असतील, तीही माहिती आपल्याला जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर समजणार आहे नेमका कोणत्या कोणत्या उत्पन्न गटासाठी काय काय नियम लागू केले जाणार आहे. त्याशिवाय अतिशय दुसरी एक महत्त्वाची बाब म्हाडाकडून सांगण्यात आलेली आहे आणि ती म्हणजे Mumbai पाठोपाठच कोकण मंडळाची सोडत काढण्याची सुद्धा तयारी कुठेतरी सुरू आहे. कोकण मंडळाची जाहिरातीची तयारी सुरू आहे. त्याचे घराचं सर्वे करणं, त्याची किमती ठरवणं किंवा त्याचा डेटा कलेक्ट करण्याचं काम सध्या सुरू आहे आणि तेही लवकरच पूर्ण करून त्याची सुद्धा जाहिरात आचारसंहितेपूर्वी प्रसिद्ध केली जाणार आहे. त्याशिवाय नाशिक मंडळाची जवळजवळ सतराशे घरांची जाहिरात याच आठवड्यात प्रसिद्ध केली जाईल असंही कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. त्याशिवाय आपण पाहिलं की मागच्या वेळेस म्हाडाने सांगितलं की पुण्याची सुद्धा लॉटरी काढली जाणार आहे, त्याही ठिकाणी त्या दृष्टीने तयारी सुरू असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे एकंदरीत तीन ते चार मंडळाच्या सोडती आपल्याला यावेळेस दिसून येणार आहेत किंवा आपल्याला सहभागी होता येणार आहे. पण अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, आता हे जे काही बोलतो ते अतिशय महत्त्वाचं आहे. याचा निकाल जरी मुंबईचा निकाल तेरा सप्टेंबरला जरी सांगितला गेला असला तरी तेरा सप्टेंबरलाच होईल अशी आपण शाश्वती देऊ शकत नाही, कारण मागचा जर इतिहास बघितला तर या लॉटरी ज्या ज्या दिवशी ज्या तारखा सांगितल्या होत्या त्या तारखेला ह्या लॉटरीचा निकाल लागला गेला नाही. साधारणतः दीड महिना पंधरा दिवस एक म्हणजे साधारणतः पंधरा दिवस एक महिना दीड महिना हे लॉटरीचा निकाल डिले झालेला आहे. त्याच्यामुळं मुंबईचा निकालसुद्धा तेरा सप्टेंबरलाच लागेल अशी अजिबात शाश्वती नाही. कदाचित ते पुढे सुद्धा जाऊ शकतो, सुद्धा दिवाळीपर्यंत सुद्धा जाऊ शकतो.
दुसरं, नाशिक आणि कोकण म्हाडाचा निकाल सुद्धा हे दिवाळीच्या दिवाळीच्या वेळेसच म्हणजे आचारसंहितेनंतरच लावला जाणार असल्याचं सुद्धा कुठेतरी म्हाडातून सांगण्यात आलेलं आहे. पण मुंबईचा मात्र तेरा सप्टेंबरला सांगण्यात आलेला असल्यामुळे मी एक जनरल सांगतो की नक्कीच असं नाही की हा निकाल लावला तेरा सप्टेंबरलाच लावला जाईल. कदाचित म्हाडाचं जर नियोजन झालं आणि ज्या त्या ठिकाणी ज्या ज्यांना पाहुण्यांना बोलवायचं असेल त्या कार्यक्रमासाठी त्यांचं जर नियोजन आहे, त्यांची जर तारीख भेटली तर नक्कीच हा कार्यक्रम वेळेवर पार पाडला जाऊ शकतो. पण तसं जर नाही झालं तर हा कार्यक्रमसुद्धा ही सोडतसुद्धा कदाचित पुढे जाऊ शकते. म्हणून एकंदरीत या सोडतीचा अंदाज घेऊन तुम्ही या सोडतीसाठी फॉर्म भरा किंवा सोडतीमध्ये सहभागी व्हा. एकंदरीत ज्या ज्या जाहिराती प्रसिद्ध होतील त्याच्यानंतर आपण वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून याच निकालाच्या संदर्भात सविस्तर, पण एकंदरीत आता मात्र तुम्हाला फक्त तुमचे डॉक्युमेंटेशन जमा करायचे आहेत. डॉक्युमेंट जमा करून तुम्ही तुमचं रजि रजिस्ट्रेशन करून घ्या, कारण मुंबईच्या लॉटरी लवकरच येणार आहे असं म्हाडा वारंवार कॅम्पेनमधून सांगितलं सांगण्यात येत आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून वारंवार सांगण्यात येत आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.